उद्या हातकणंगले मतदारसंघात देखील उमेदवारीवर चर्चा होणार, संजय पवार. उद्या कोल्हापुरात होणार शिव आरोग्य सेना मेळावा. या मेळाव्यास खासदार विनायक राऊत उपस्थित राहणार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार चर्चा. हातकणंगले मतदारसंघात देखील उमेदवारीवर होणार चर्चा. जे सोडून गेले त्यांना उमेदवारीसाठी आटापिटा करावा लागत आहे. माणसाची संगत सोडल्यानंतर काय होतं याचा अनुभव सगळ्यांना येत आहे. ज्या पद्धतीनं मातोश्रीला त्रास झाला, मतदारांना त्रास झाला, त्याचा थोडा तरी त्रास या लोकांना होणार.
शिंदे गटांसोबत आहेत, म्हणजे शिवसेनेसोबत गेलेले आहेत. मात्र त्यांना आता उमेदवारी मिळवण्यासाठी आटापिटा करावा लागतो. कसं पाहतोय?
नाही, गटाकडे गेले आहेत त्या, मी पक्षाकडे म्हणणार नाही, कारण देव माणसांची संगत सोडल्यानंतर काय होतं हा आता सगळ्यांना हळूहळू अनुभव यायला लागलेला आहे. ज्या पद्धतीने मातोश्रीचा विश्वासघात झाला, ज्या पद्धतीने मतदारांचा विश्वासघात झाला, ज्या पद्धतीने शिवसैनिक जे रात्रंदिवस राबले होते त्यांचा विश्वासघात झाला, त्याला थोडं तरी त्यांना त्रास होणार नाही ह्या गोष्टींचा. वास्तविक आता आम्हाला तर असं वाटतंय की हेच उमेदवार असेल, आम्हाला वाटतंय आता सगळ्या शिवसेना वाटतंय की विद्यमान खासदार आता जे आहेत तेच निवडणुकीत समोर असावेत, परंतु त्यांच्या आघाडीचा, त्यांच्या गटाचा हा विषय, त्यात मी बोलणं बरोबर नाही.
असीम, उद्या जर ते महाविकास आघाडीसोबत आलेच नाही तर तुमची तयारी हातकणंगलेमधून लढवण्याची आहे?
48 लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी ह्या आमच्या महाविकास आघाडीची 48 ठिकाणी आमची तयारी आहे. कुणी यायचं कुणी नाही यायचं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, परंतु निवडणुकामध्ये तयारी करायला पाहिजे ना. तयारी नाहीच आहे असं नाही आहे, परंतु हा सर्व निर्णय राजू शेट्टी साहेबांचा, माजी खासदार राजू शेट्टी साहेबांचा निर्णय हा मातोश्रीवर होणार आहे, कारण ती जागा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जागा ही शिवसेनेची आहे. कारण तिथला जो निर्णय आहे तो सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे घेणार आहेत. त्या निर्णयावर जर तर सगळं पुढचे अवलंबून असणार आहे. कोणती SANGLI जागा नाही, SANGLIची जागा टसल सुरू आहे, म्हणजे काँग्रेसमध्ये आणि शिवसेनेमध्ये.
SANGLI लोकसभा.
आता परवा तुम्ही बघितलं चंद्रहार पाटील साहेबांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करून प्रवेश केलेला आहे, तसं ते मातब्बर आहे तिथं. आता काँग्रेस का हा आपला सेना ह्या संदर्भात ह्या 2 दिवसात निर्णय होईल.
बाबा, मातोश्री आज किंवा उद्या या संदर्भातली काय अपडेट?
या संदर्भात मला पण कल्पना आहे, उद्या ते भेटणार आहेत उद्धव साहेबांना मातोश्री जाऊन आणि त्यावर पुढचा निर्णय निश्चित होईल.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.